सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी आहे संजय शिंदे. स्काय न्यूज टुडेच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांचं नवरात्रीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्र उत्सव सगळीकडे अत्यंत धूमधडाक्यामध्ये सुरू आहे. आता नवदुर्गा म्हटल्यानंतर देवीची नवरूपं आपण म्हणतो, नवरूपं आपण आठवतो. पण मी तर असं म्हणतोय की ह्या नवरूपांपलीकडे सुद्धा दहावं रूप म्हणजे आजची स्त्री. आणि म्हणून आज स्काय न्यूज टुडेच्या माध्यमातून आपण अशा काही स्त्रींच्या मुलाखती घेतो आहोत, अशा काही स्त्रींची गप्पा मारतो आहोत की ज्या स्त्रियांनी काहीतरी हटके करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज सुद्धा या ठिकाणी वैद्य नूतन गावडे मॅडम यांची आपण भेट घेतोय, त्यांच्याशी गप्पा मारतोय. मी सुरुवातीला त्यांचं स्वागत करतो. मॅडम, तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण.
Thank you. Madam, माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुमचं शिक्षण किंवा तुम्ही मूळ कुठल्या किंवा जन्म कुठे झाला हे जर आमच्या श्रोत्यांना प्रेक्षकांना सांगितलं तर बरोबर.
हो, नक्कीच. माझं मूळ गाव मालवण तालुक्यातलं साळेल नांगरभाट.
ओके.
हां, तिथेच माझं पहिली ते चौथी हे प्राथमिक शिक्षण झालं आणि पाचवी ते दहावी हे माध्यमिक शिक्षण माझं चौके हायस्कूल तिथे झालं. आणि 11वी 12वी नाशिकला आणि तिथून पुढे मग पदवी शिक्षण हे सावंतवाडी कॉलेजला झालं.
ओके. म्हणजे नाशिकला आयुर्वेदिक कॉलेज आहे म्हणून तुम्ही तिथे शिक्षण घेतलं की कसं काय?
नाही, ॲक्च्युली नाशिकला माझे काका असतात आणि त्यांच्याकडे शिक्षणासाठी म्हणून 11वी 12वी फक्त तिथे आणि बाकी पदवी शिक्षण जे आहे आयुर्वेदाचं ते भाईसाहेब सावंत आयुर्वेद कॉलेज जे आहे सावंतवाडीचं तिथे घेतलं.
बरं, मला सांगा की ज्यावेळी तुम्ही आपलं माध्यमिक शिक्षण घेत होता त्यावेळी तुमच्या मनामध्ये होतं की आपल्याला पुढे जाऊन वैद्यक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवायचं आहे किंवा रुग्णांची आपल्याला सेवा करायची आहे, असं काही ठरवलं होतं का पूर्वी?
हां, हां, म्हणजे माध्यमिक शिक्षण घेतानाच नाही तर त्याच्या खूप आधी ठरलं होतं हे.
अच्छा.
कारण ह्यामागे एक गोष्ट अशी आहे की माझे बाबा मी एक अंगणवाडीमध्ये असताना वगैरे वारले आजाराने. तर ते म्हणाले होते आईला की माझी ट्रीटमेंट माझी मुलगी डॉक्टर होऊन करणार आणि मी बरा होणार.
सो ते मला आईने एक सांगितलं होतं आणि ते मनात एवढं बिंबलं होतं की नाही, मला डॉक्टरच व्हायचंय आणि असे जे काही रुग्ण आहेत ज्यांना खरंच गरज आहे उपचारांची, त्यांना उपचार देऊन बरं करायचंय.
गरज आहे.
त्यामुळे ते स्वप्न होतं पाठीशी.
हां, आणि खरं तर रुग्णसेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे, परमेश्वराची सेवा आहे. पण कसं होतं, बऱ्याच वेळा ही नवीन पिढी जी असते ही थोडीशी मेडिकल किंवा मेडिसिन म्हणा किंवा ॲलोपॅथी किंवा इतर काही ठिकाणी जाते. पण खूप कमी लोक, म्हणजे मला तर असं वाटतं, म्हणजे माझं ऑब्झर्वेशन तुम्हाला सांगतो की खूप कमी लोक आयुर्वेदिककडे वळतात. तर आयुर्वेदिक डॉक्टर होण्यामागचं तुमचं काय भूमिका होती किंवा काय तुम्हाला वाटत होतं की आयुर्वेदिकमधूनच आपण पुढे शिक्षण घ्यावं असं तुम्हाला का वाटलं?
खरं सांगायचं तर असं मुळात ठरवलं नव्हतं की आयुर्वेदाकडेच यायचं. 12वीला तेवढे पर्सेंटेज नाही मिळाले की मला MBBSला ॲडमिशन मिळेल आणि मी BMSला आले. पण ॲक्च्युली BMSला आल्यानंतर कळलं की नाही, हेच करायचं आहे आपल्याला आता आणि करणार तर शुद्ध आयुर्वेदिक चिकित्साच करणार. आणि त्यामुळे मग आयुर्वेदाचीच सेवा करायची, तिथेच त्या पद्धतीने चिकित्सा करायची हे ठरलं गेलं. आणि योगायोगाने मला गुरु मिळाले नांदेडला, त्याचे आदरणीय डॉक्टर अविनाश अमृतवाड सर, आणि त्यांच्याकडे मला खूप छान पद्धतीने आयुर्वेद शिकता आला आणि त्यामुळे ते जे होतं ते अजून स्ट्रॉंग झालं की आयुर्वेदिक पद्धतीनेच चिकित्सा करायची.
बरं, आपल्या ह्या ज्या पंचकर्माचं म्हणजे आपलं जे केंद्र आहे त्याचं नाव आहे विश्व मांगल्य, बरोबर आहे ना?
हो हो.
मग विश्व मांगल्य नाव ठेवण्यामागे काय कारण आहे, म्हणजे त्याचा नेमका अर्थ काय?
मांगल्य हे एक मंगल्याचं प्रतीक आणि भगवान गणेश आहेत त्यांच्या नावांपैकी एक नाव येतं. आणि विश्व सुरुवातीला असण्यामागचं कारण असं की मी ज्या परंपरेशी जोडली गेलेली आहे, जी परंपरा आदरणीय राजवैद्य जमदग्नी सरांकडून सुरू होते, तर त्या परंपरेशी जोडले गेल्यामुळे हे विश्व मांगल्य हे नाव स्वीकारले.
असं नाव ठेवलं. म्हणजे खूप छान.
आणि दादा महाराजांचे आशीर्वाद आहेत त्याच्यामध्ये. विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्ट आहे कोल्हापूरची, तिथे जाऊन त्यांच्या आशीर्वादाने हे नाव घेतलेलं आहे.
अच्छा, हां हां बरं, आता तुम्ही म्हणजे नेमकं कुठल्या उपचार पद्धती तुमच्याकडे आहेत किंवा कुठले उपचार तुम्ही रुग्णांवरती करता, म्हणजे वैशिष्ट्य तुमची काय आहे त्याच्या माध्यमातून?
यामध्ये आपण सांध्यांचे आजार असतील, मणक्यांचे आजार असतील, आता बरेचसे पेशंट संधिवात, आमवात असतात आणि लोक बरीच वर्ष पेन किलर घेऊन कंटाळलेली असतात, तर अशा लोकांमध्ये आपण संपूर्णतः आयुर्वेदिक चिकित्सा करून त्यांना बरं करतोय. शिवाय पोटाचे आजार असतील, मूळव्याध असेल, खूप दिवसांची पोटदुखी असेल, अजीर्ण असेल वारंवार होणारं, किंवा स्त्रियांचे आजार असतील, मासिक पाळी संबंधीचे आजार, या अशा बऱ्याचशा आजारांवरती आपण पूर्णतः आयुर्वेदिक पद्धतीने ट्रीटमेंट करतो इथे.
आता कसं होतं थोडंसं म्हणजे रुग्णांचा म्हणा किंवा सर्वसामान्य लोकांचा एक दृष्टिकोन असतो की ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथीकडे गेल्यानंतर आपल्याला लगेच बरं वाटतं, म्हणजे त्यांना लगेच बरं वाटतं, इन्स्टंट जग झालेलं आहे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे. पण मग आयुर्वेदिककडे ज्यावेळी पेशंट होतो त्यावेळी तो काय विचार करतो की आपल्याला बाबा आयुर्वेदिक उपचार केल्यानंतर लगेच बरं वाटत नाही, त्याला थोडासा कालावधी लागतो, पण निश्चित त्याला गुण मिळतो, हे तर निश्चित आहे. तर याबाबत तुम्ही काय सांगाल की आयुर्वेदिककडे वळायचं किंवा ॲलोपॅथी होमिओपॅथीकडे वळायचं, हे काय तुम्ही या संदर्भात तुम्ही लोकांना सांगाल असं?
कसं आहे खरं तर प्रत्येक शास्त्राची आपली आपली तत्व आहेत, प्रिन्सिपल्स आहेत. तर प्रत्येक पॅथी तिच्या ठिकाणी योग्यच आहे. पण आयुर्वेदामध्ये उशिरा रिझल्ट येतो असं म्हणण्यापेक्षा आयुर्वेदामध्ये रिझल्ट इमर्जन्सीलाही काम करतं, फक्त योग्य तिथे निदान होणं आवश्यक आहे. औषधी घेणाऱ्याची श्रद्धाही आवश्यक आहे तेवढीच.
श्रद्धा आवश्यक आहे.
प्लस आयुर्वेदामध्ये परमनंट रिझल्ट मिळतो कारण आयुर्वेदामध्ये तुमची दिनचर्या बदलली जाते. जिथे रोगाचं मूळ कारण आहे ते शोधून तिथे बदल केले जातात आणि म्हणून परमनंट रिझल्ट मिळतो.
तेच बदल केले.
तर इन्स्टंटच्या मागे लागण्यापेक्षा लोकांनी जर त्याचं मूळ कारण शोधून जर ट्रीटमेंट घेतली तर त्याचा जास्त फायदा होईल.
हां, म्हणजे इन्स्टंटच्या मागे न लागता आयुर्वेदचा अंगीकार जर केला तर तुम्हाला पूर्ण बरं, म्हणजे कधीही भविष्यामध्ये तो जो रोग आहे तो पुन्हा उद्भवणारच नाही, म्हणजे मुळात जाऊन तुमची ही उपचार पद्धती आहे असं तुम्ही.
म्हणजे आयुर्वेदाचा जो मूळ उद्देश आहे तो आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आणि आतुरस्य विकार प्रशमनम. जिथे पहिला उद्देश हा येतो की जे स्वस्थ व्यक्ती आहेत त्यांच्या स्वास्थ्याचं रक्षण करायचंय आणि जे आजारी आहेत त्यांचे विकार आहेत ते कमी करायचे.
कमी करायचं.
त्यामुळे इथे स्वास्थ्य रक्षणासाठी असणारी दिनचर्या, ऋतुचर्या त्याचे काही नियम येतात आणि ते जर तुम्ही पाळलात तर आजारी पडण्याची भीतीच नाही उरत नाही.
बरं, ह्या व्यवसायाला तुम्ही आता किती म्हणजे कालावधी झाला, किती दिवस झाले आपण सुरू केला आहे?
इथे स्वतःचं क्लिनिक सुरू केल्यानंतर मला आता 1 वर्ष पूर्ण होईल येत्या 1 नोव्हेंबरला. 1 नोव्हेंबर 2023ला आपण इथे उद्घाटन केलं मेढामध्ये. आणि तिथपासून आजतागायत बऱ्याच रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. जवळपास 40 पेशंटनी पंचकर्माचा लाभ घेतलेला आहे आणि अजून हे चालू आहे आता.
बरं. मॅडम, तुम्हाला मी काही थोडेसे वेगळे प्रश्न विचार.
सुद्धा मी जाऊन खाईन. जिभेला चवच नसेल तर माणूस आपोआप त्या गोष्टींकडे वळणार आहे. म्हणजे त्यांनाही समजून घेणं आवश्यक आहे आपण की नेमकं काय होतंय, कुठे तो ताप आहे का मुरलेला, की ज्याच्यामुळे ते त्याचा परिणाम स्वरूप त्यांना ते चटकदार खायची इच्छा होते आहे. बऱ्याचशा आपण आता मुली बघतो वडापावच्या गाडीवरती असतात, पण कोणी म्हटलं की शेंगदाण्याचा लाडू देते, राजगिरा तो घेणार नाही, किंवा एखादं फळ खाते त्या रेसेसमध्ये तर होणार नाही.
तो घेणार नाही. ते घेणार नाही.
का तर ऑलरेडी अंगात रक्त कमी असतं, आतड्यांवरती सूज असते आणि म्हणून त्यांना ते चटकदारच खायची इच्छा होते. थोडंसं चिप्स असतील किंवा लेज असतील, तो जो मसाला असतो त्याच्यामध्ये ती लाळ तयार होते, जे की पूर्वी त्यांचं तोंड कोरडं पडलेलं असतं, त्यामुळे त्यांना अन्न नको वाटतं. ज्याला साधी मुगाच्या डाळीचं वरण आणि भात तूप टाकलेलं आवडतं त्याचीच तब्येत कळत नाही.
काहीच कळत नाही, बरोबर.
आणि त्यामुळे लिमिटच्या बाहेर व्यायाम होतो. व्यायामाच्या वेळाही बऱ्याचदा चुकतात. खरं तर व्यायाम हा सकाळी उपाशी पोटी एक सूर्योदय झाल्यानंतर ऊन वाढण्याच्या अगोदर होणं गरजेचं आहे, जो की मुंबईसारख्या शहरामध्ये पण म्हणा किंवा आपल्या गावी पण म्हणा, कॉलेज वगैरे सगळं आटपलं की संध्याकाळच्या वेळेत जिम जॉईन केली जाते. तर ह्या सगळ्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं.
खूप छान माहिती देत आहे मॅडम तुम्ही आमच्या तरुणाईला विशेष करून. आणखी एक म्हणजे समाज माध्यमावरती एक परिणाम करणारी म्हणा किंवा ज्याची चर्चा सध्या आहे सुरू, ते काही प्रश्न मी तुम्हाला विचारतो की स्त्रियांवरचे जे वाढते अत्याचार आहेत, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल की बदलापूर असेल किंवा हल्ली एक 2-3 दिवसापूर्वी पुण्याला तशीच एक घटना घडलेली आहे, तर ह्या संदर्भामध्ये काय होतंय नेमकं? म्हणजे कुठेतरी मुलांमध्ये की म्हणा किंवा पालकांमध्ये म्हणा जनजागृती करण्याची गरज आहे की काय, कुठे आपला हा समाज कुठल्या दिशेने चालतोय, म्हणजे ह्या संदर्भात तुम्ही काय सांगाल की तुमची त्या या असल्या घटनांकडे बघण्याची तुमचा दृष्टिकोन काय आहे?
मला असं वाटतं की ह्या घटनांच्या बाबतीमध्ये की एकतर स्त्रियांनी स्वसंरक्षणासाठी तयारी करणं खूप गरजेचं आहे ह्या जगात. आणि जन्मल्यातच कोणी वाईट प्रवृत्ती घेऊन जन्माला येत नाही. आपण काय खातोय, आपण कुठल्या वातावरणात वाढतोय, आपण काय पाहतोय, ह्या सगळ्यांनी ती एक मनोवृत्ती तयार होत असते आणि त्याचं जेव्हा एक पीक लेवल येते ना, तेव्हा अशा प्रकारच्या प्रवृत्ती होतात.
घटना घडत.
त्यामुळे सेल्फ ॲनालिसिस होणं या बाबतीमध्ये खूप गरजेचं आहे की प्रत्येकाने अगदी समाजातल्या तळागाळापासून ते उच्च पातळीच्या म्हणेन प्रत्येक तळागाळापर्यंतच्या लोकांनी हे विचार केला पाहिजे की मी काय आहे, माझं मन कशात गुंतलंय, माझ्या आजूबाजूचा देश असेल, सध्याचा चालणारा काळ असेल आणि माझं वय असेल, ह्या अनुषंगाने माझी स्थिती काय आहे, हे जरी एक दिवसभरातल्या 2 मिनटं जरी डोळे झाकून प्रत्येकाने ॲनालिसिस केलं तरी कुठेतरी अशा प्रकारचं कृत्य करताना त्याला आठवण होईल की मी आतून कसा आहे, त्याच्यावर खरंच आळा बसेल.
खूप महत्त्वाचं आहे.
स्त्रियांमध्ये म्हणेन की मी ती त्रिधा आहे, जिथे सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा ही जी तीन तत्व आहेत ती तिच्यात एकत्रित
आम्हाला कुठेतरी वाटतं. तर तुम्ही आमच्या पालकांना काय सांगाल?
मी या बाबतीत म्हणेन असं की बाबा जिथे जो तक्रार करतो ना तोच खरा अपराधी असतो. म्हणजे आपण तक्रार कधी करायला लागतो की थोडंसं मूल मोठं झालं आणि आत्ता आपलं ऐकत नाहीये, सतत मोबाईल घेऊन बसतंय की पालक तक्रार करायला लागतात, अजिबात ऐकत नाही, नुसता मोबाईल घेऊन असतो खाताना पण. पण त्याला सवय कोणी लावलेली असते? त्याला जन्मल्या जन्मल्या तर माहीत नसतं ना मोबाईल काय आहे ते. त्यालाच आपण देतो की रडतोयस बाबा, हा घे मोबाईल घे, माझं तोपर्यंत थोडं काम करेल. त्यामुळे पालकांनी तिथे स्वतःला अटकाव करणं खूप गरजेचं आहे. मान्य आहे की आजकाल बऱ्याचशा स्त्रिया वर्किंग वुमन आहेत, तर तो वेळ मॅनेजमेंट होत नाही, पण आपण ठरवलं पाहिजे की कशाला प्राधान्य द्यायचं आहे. जर स्त्रीकडे दोन कुळांचा उद्धार करण्याची क्षमता आहे तर एक कुटुंबातली गृहिणी छान असेल तर त्या कुटुंबाचं आरोग्य नक्कीच चांगलं राहतं. तर तिने ते एक जबाबदारी म्हणून की आपलं मूल कशात गुंततंय, ती त्याला सवय नाही लावली पाहिजे, ह्याच्याकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा शिवाय त्या आई वडील दोघांनी मिळून हे बघणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे की पालकांनी स्वतःवरती कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण पालकांनी जर कंट्रोल ठेवलं तर साहजिकच, कारण मुलं ही अनुकरण प्रिय असतात, अनुकरण करतात मुलं. त्याच्यामुळे पालकांनी जर स्वतःवर कंट्रोल ठेवलं तर निश्चितपणे मुलं सुद्धा कुठेतरी कंट्रोल ठेवतील. आणि वाचन संस्कृती म्हणजे मी वाचन क्षेत्राचा असल्यामुळे आम्ही नेहमी वाचन संस्कृतीचं जास्त हे करतो, ज्याला म्हणतात ते प्रमोशन करतो की मुलांना वाचलं पाहिजे, पुस्तकं वाचा, मोबाईल कशाला पाहिजे. तुम्ही कुठेतरी पुस्तकाकडे वळलात की निश्चितपणे तुम्हाला हळूहळू का होईना पण मोबाईलचं वेळ कमी होऊ शकतं. काय वाटतं तुम्हाला?
पालकांनी या बाबतीमध्ये ना मुलांचं एक मित्र झालं पाहिजे की जिथे त्यांना सपोर्टची गरज आहे, त्यांना दिशादर्शनाची गरज आहे, तिथे त्यांचं एक मित्र बनून त्यांना दाखवलं पाहिजे. त्यासाठी स्वतः ते घेऊन बसलं पाहिजे आधी की बघ खरा आनंद कुठे मिळतोय, ह्याच्यातून तुला फायदा आहे का, की तुझ्या वाचनाने तुझं ज्ञान वाढणार आहे का, हे जेव्हा स्वतः त्याला दाखवतील त्यांच्या अनुकरणात तेव्हा ते मुलं त्या पद्धतीने करतील.
खूप छान. पुन्हा एकदा तुमच्या व्यवसायाकडे मी येतो की ह्या क्षेत्रामध्ये आता तुमची ध्येय काय आहेत? म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणजे एक व्यवसाय म्हणून तुम्ही हे क्षेत्र निवडलेलं आहात किंवा रुग्णांची सेवा हा सुद्धा त्याच्यामध्ये भाग आहे, पण तुमची आणि ह्याच्या पुढची ध्येय काय आहे? तुम्हाला रुग्णांसाठी म्हणा किंवा या क्षेत्रासाठी काय करायचं आहे? कारण अजूनही तुम्ही खूप लहान आहात, मला वाटतं तुम्ही अनमॅरिड सुद्धा आहात.
हो.
तर मग काय तुमचं या क्षेत्रामध्ये पुढे काय करायचं आहे किंवा काय ध्येय निश्चित आहे? निश्चित.
आयुर्वेद हे जगण्याचं शास्त्र आहे, त्यामुळे लोकांनी त्यांच्या नित्याच्या जीवनामध्ये जर याचा अवलंबन केलं तर ते जास्तीत जास्त निरोगी राहतील आणि ती आयुर्वेदाबद्दलची जी माहिती आहे ती प्रत्येक समाजापर्यंत मला पोहोचवायची आहे. ह्या माध्यमातून मी जास्तीत जास्त तो प्रयत्न करेन की प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचण्याचा एक सुसज्ज पंचकर्म केंद्र आपल्या कोकणासारख्या भागामध्ये उभारावं अशी देखील या माध्यमातून माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा घेईल.
खूप छान. म्हणजे केवळ एक व्यवसाय म्हणून न करता तुम्ही समाजासाठी किंवा सामाजिक बांधिलकी म्हणून या क्षेत्राकडे पाहता असं म्हणायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, खरोखरच मी तुम्हाला सांगितलं की स्त्रीची ही 9 रूपं आहेत, पण हे 10 रूप खूप महत्त्वाचं आहे की आजच्या स्त्रीच्या मनामध्ये समाजाविषयी काय चाललेलं आहे, समाजासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि त्या दृष्टीने फोकस करून आजची स्त्री झटते आहे. आणि म्हणूनच जागर स्त्री शक्तीचा आणि गाथा कर्तृत्वाची या मालिकेमध्ये आणि आपल्या स्काय न्यूज टुडेच्या माध्यमातून आम्ही हा मेसेज देतो आहोत की तुम्ही स्वतःला सांभाळा, पण सांभाळत असताना सुद्धा तुम्ही आयुर्वेदचं आचरण निश्चित करा, हेच आजच्या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद मॅडम, या ठिकाणी तुम्ही तुमचा अतिशय अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल स्काय न्यूज टुडेच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.